मनाची घालमेल. आदल्या दिवशी कांदा पोह्याचा कार्यक्रम झाला होता आणि ठरवल्याप्रमाणे कावेरी आज प्रतीकला एकटीच भेटणार होती. ती तिच्याच तंद्रीमध्ये होती. कुठल्यातरी विचारामध्ये मग्न होती. आईने मारलेल्या हाका देखील तिच्या कानात घुमत नव्हत्या. काल तिला एका गोष्टीची भयंकर चीड आली होती. ती म्हणजे कोणीही समोर असलं की नटून थटून बसायचं. जशी काही एखादी बाहुली सजवून प्रदर्शनात मांडलेली आहे. मुलाच्या, त्यांच्या नातेवाईकांच्या, त्यांच्या आईबाबांच्या प्रश्नांचे मारे झेलत मान खाली घालून चिमूटपणे उत्तरे द्यायची आणि आपण काय? आपले आईने सांगितले तितकेच मोजके बोलून नेहमीचेच ठरवलेले प्रश्न मुलाला विचारायचे आणि गप्प बसायचं. नंतर घरच्या एका खोलीमध्ये पाच मिनिटे एकत्र बसून बोलण्याची संधी इतकंच. काल सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला होता. कावेरी तिच्या आईने सांगितले अगदी तसेच वागली आणि बोलली. आईने प्रतीक हा खूप आवडलेला दिसत होता. हे स्थळ शोधण्यासाठी तिने खूप धावपळ केली होती. कांदा पोह्याच्या कार्यक्रमानंतर ती कावेरीला मुलगा आवडला की नाही, तिच्या मनात प्रतीकबद्दल काय आहे हे जाणून घेण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. पण कावेरी काहीच सांगत नव्हती. प्रतीक हा तिला पाहायला आलेला पहिलाच मुलगा होता. त्यामुळे ती थोडी अस्वस्थ होती. तिच्या मनात घालमेल वाढली होती. आपल्या आईवडिलांचं घर सोडून सासरी जायचं, दुसऱ्यांच्या घरी जायचं, कायमचं. ज्या माणसाला आपण धड मान वर करून नीट बघितलं पण नाही अशा माणसासोबत पूर्ण आयुष्य घालवायचं. त्याला आपण आपला जीवनसाथी मानायचा. आयुष्यभरासाठी तो आपल्याला सुखी ठेवेल का? त्याला एखादं व्यसन तर नसेल ना? त्याचा स्वभाव कसा असेल? ह्या आपल्यासमोर आणि आईबाबांसमोर मुद्दाम चांगलं वागण्याचं नाटक तर करत नसेल ना? त्यांच्या घरचे कसे असतील? मला नीट सांभाळून तर घेतील ना? आणि भांडखोर असला तर? मग काय? त्यांच्या मित्रांचा गोतावळा कसा असेल? हे असे अनेक प्रश्न कावेरीच्या मनामध्ये पिंगा घालत होते. हे सगळं त्याला कसं विचारायचं आणि जर हे प्रश्न मी त्याला विचारला तर तो मला उद्धट तर नाही म्हणणार ना? या साऱ्या प्रश्नांची उत्तरे जोवर तिला मिळणार नव्हती तोवर ती कोणत्याच निर्णयावर पोहोचणार नव्हती. एका नामांकित कंपनीमध्ये कावेरी काम करायची. तिथे काम करताना तिने अनेक प्रेझेंटेशन्स दिले होते. पण आज मात्र ती खूपच अस्वस्थ झाली होती. मनाची चलबिचल वाढतच चालली होती. काल रात्री धड नीट झोपही लागली नव्हती तिला. त्याला उद्या भेटायला आहे या विचाराने आणि एका अनामिक भीतीने तिच्या मनामध्ये थोमान घातलं होतं. तिने शेजारीच झोपलेल्या आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला जाणवले की आईच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हास्य आहे. तिला आईने दिवसभर केलेली धावपळ आठवली. प्रतीकला पाहून हातानेच मुलगा चांगला आहे.
असा केलेला इशारा सारं तिला आठवलं होतं. आईचा निजलेला हसरा चेहरा पाहून तिच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. तिने हळूच कुसू बदलली आणि डोळ्याच्या कडा पुसल्या. विचार करता करता कधी झोप लागली कळतच नाही तिला. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आजची कथा ही तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.